ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
भारतात जानेवारीपासून कोरोना लसीकरणाची शक्यता वर्तवण्यात येते, कारण लसीकरणाबाबत सीरमच्या अदर पुनावालांकडून संकेत मिळत आहेत. डिसेंबर अखेर सीरमच्या लसीला परवानगी मिळण्याची शक्यता आहे असं Adar Poonawalla यांनी म्हटलेलं आहे. तसे संकेत सुद्धा दिलेले आहेत. याबद्दलची अधिकची माहिती देण्यासाठी माधवी देसाई आपल्यासोबत आहे. माधवी, एक मोठे असे संकेत पुनावालांकडून मिळत आहेत, अधिकचे काय तपशील?
दीपक, Adar Poonawalla यांनी एका ग्लोबल बिझनेस समिटला संबोधित करताना ही एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सीरमनी याआधीच जी भारत सरकारकडे परवानगी मागितलेली आहे तत्काळ मंजुरी देण्यासाठी लसीकरणाची, तर ही परवानगी डिसेंबर अखेरपर्यंत मिळू शकते आणि त्यानंतर जानेवारीमध्ये खरं तर लसीकरणाला, प्रत्यक्ष लसीकरणाला सुरुवात होऊ शकते, अशी मोठी माहिती, खूप महत्त्वाचा संकेत त्यांनी दिलेला आहे. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की केंद्र सरकारला पुढील वर्षी जुलैपर्यंत तीस ते चाळीस कोटी लसीचे डोस खरेदी करायचे आहेत आणि जवळपास पुढच्या ऑक्टोबर सप्टेंबरपर्यंत देशातील जास्तीत जास्त लोकसंख्येला कोरोनाची लस दिली जाऊ शकते आणि तेव्हाच त्यानंतर आपलं आयुष्य पूर्वीसारखं सामान्य होऊ शकतं. त्यामुळे लसीकरणासाठी, प्रत्यक्ष लसीकरणासाठी आपल्याला आता पुढच्या महिन्यातच ती सुरुवात होऊ शकते, अशी एक खूप महत्त्वाची माहिती Adar Poonawalla यांनी दिली आहे. दीपक.
माधवी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.